जय भीम मित्रांनो. विजयादशमीच्या निमित्तानं किंवा 14 ऑक्टोबरच्या निमित्तानं आपण नागपूरच्या दीक्षाभूमीला, पवित्र दीक्षाभूमीला आपण जाणार आहोत. आपल्याला या गोष्टीची जाणीव असणं फार महत्त्वाचं आहे की बाबासाहेबांनी इथं जो बौद्ध धम्म लयास गेलेला होता तो पुनरुज्जीवित केला, म्हणजे इथल्या लोकांना नुसत्या हिंदू धर्मातून बौद्ध धर्मामध्ये नेलं आणि धर्मांतरित केलं अशी मर्यादित बाब ही नाही. कारण 1956ला, 14 ऑक्टोबर 1956ला बाबासाहेबांनी म्हटलं की येत्या 15 वर्षामध्ये या भारतामध्ये बौद्ध धम्माची जी लाट येणार आहे त्या लाटेत पूर्ण भारत हा बौद्धमय होणार आहे आणि ब्राह्मण बौद्ध म्हणून धर्मांतरित होणारे हे शेवटचे लोक असणार आहेत, त्यांना शेवटचं ठरू द्या, पण हा भारत येत्या 15 वर्षामध्ये संपूर्ण भारत हा बौद्धमय होणार आहे. ही बाब बाबासाहेबांसारख्या महापुरुषांच्या तोंडून येणं किंवा त्यांच्या सारख्या व्यक्तीनं हे वक्तव्य करणं ही काही साधीसुधी गोष्ट नव्हती मित्रांनो. बाबासाहेबांना माहीत होतं की जाती जातींमध्ये हा संघर्ष आता अशा टोकाला जाणार आहे की एकमेकाच्या डोक्यावरती हे डोकं आदळून रक्तबंबाळ होणारी डोके असणार आहेत जाती जातींचा संघर्ष करत. आणि ज्या वेळेला या लोकांना वाटेल की ह्या जातीभेदामध्ये किंवा जाती जातींच्या संघर्षामध्ये कोणता धर्म आहे किंवा कोणती रूढी परंपरा आहे ज्याच्यामुळं हा संघर्ष होत आहे, हे ज्या वेळेला लक्षात येईल त्यावेळेला ते हिंदू धर्माच्या कडच बघणार आहेत की या एकाच धर्मामुळं, हिंदू धर्मातल्या विषमतेवरती आधारित असलेल्या रूढी परंपरांमुळेच आपण जाती जातींमध्ये संघर्ष करत आहोत. आणि मग आपल्याला समता, स्वातंत्र्य आणि बंधुतेच्या न्यायावरती कोणता धर्म जर आणू शकत असेल तर तो आपला पूर्व धर्म जो आहे म्हणजेच बौद्ध धर्म आहे, हे लोकांच्या लक्षात येईल. या आधारावरती बाबासाहेबांनी म्हटलं होतं की 15 वर्षामध्ये भारतामध्ये बौद्ध धर्माची लाट येणार आहे. ही जी बौद्ध धर्माची लाट जी येणार आहे ती कधीच परत जाणार नाही. कधीच परत जाणार नाही याचा अर्थ असा आहे की पुष्यमित्र शुंगाच्या माध्यमातून या भारतामध्ये जो बौद्ध धम्म, ज्या बौद्ध धम्माला राजाश्रय प्राप्त झालेला होता त्या बौद्ध धम्माचा पाडाव करून ब्राह्मणी धर्माचं वर्चस्व आणून म्हणजेच बौद्ध धम्माची ती लाट पुष्यमित्र शुंगाच्या आणि ब्राह्मणी धर्माच्या प्रतिक्रांतीने जी परत गेलेली होती ती लाट आता भारतामध्ये बौद्ध धम्माची लाट ही परत जाणार नाही. याची काय कारणं आहेत? बाबासाहेबांनी अगोदर या गोष्टीला लक्षात घेतलं की बौद्ध धम्माची लाट ही कोणत्या कारणाने परत गेलेली होती किंवा बौद्ध धम्माचा ऱ्हास हा कोणत्या कारणाने झालेला होता.
तर त्याची प्रमुख तीन कारणं बाबासाहेबांनी रिव्हॉल्युशन अँड काउंटर रिव्हॉल्युशन म्हणजेच क्रांती आणि प्रतिक्रांती या पुस्तकामध्ये, या लेखामध्ये दिलेले आहेत. बाबासाहेबांनी या तीन कारणांपैकी पहिलं कारण सांगितलेलं आहे की ज्या वेळेला इस्लाम राज्यकर्त्यांचं या ठिकाणी आक्रमण झालं त्यावेळेला बौद्ध धर्माचा जो राजाश्रय होता तो नाहीसा झालेला होता आणि वेगवेगळ्या राज्यांमध्ये ब्राह्मणी धर्माला राज्याश्रय प्राप्त झालेला होता. म्हणून इस्लामच्या तलवारीपुढे इथं असलेला बौद्ध जो होता तो टिकू शकला नाही. परंतु इथला ब्राह्मणी धर्मातला जो व्यक्ती होता किंवा ब्राह्मणी धर्म का नाहीसा झाला नाही याची कारणं बाबासाहेबांनी शोधलेली आहेत. तर ती कारणं काय आहेत हे पण आपण बघणार आहोत. दुसरा मुद्दा इथं बाबासाहेब सांगतात की इस्लामी तलवारीच्या आक्रमणापुढं इथं असलेला बौद्ध भिक्षू किंवा बौद्ध उपासक आणि सर्वसाधारण जनता ही टिकू शकली नाही, आपला निभाव लावू शकली नव्हती आणि म्हणूनच इस्लामच्या तलवारीनं इथं असलेले बौद्ध भिक्षू संपवले आणि बरेच बौद्ध भिक्षू धर्मगुरू, बौद्ध धर्मगुरू हा भारत देश सोडून आसपासच्या देशांमध्ये निघून गेले. तिसरं कारण बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की ब्राह्मणी धर्माच्या माध्यमातून इथं असणाऱ्या सर्वसामान्य बौद्ध लोकांची जी छळ केली जात होती, त्यांच्यावरती जो अन्याय अत्याचार केला जात होता, त्या अन्याय अत्याचाराला कंटाळून इथं असलेली बौद्ध जनता जी आहे तिनं बौद्ध धर्म सोडून इस्लामी धर्म स्वीकारला, जेणेकरून त्यांना असं वाटलं की इथं ब्राह्मणी धर्मांकडून छळ करून बौद्ध धर्मामध्ये राहण्यापेक्षा आपण एखादा सुरक्षित धर्म बघूया ज्याच्यामध्ये आपल्याला किमान ब्राह्मणी राज्यांकडून किंवा ब्राह्मणी धर्माच्या लोकांकडून तर आपल्याला वाचता येईल, आपला बचाव करता येईल. या तीन कारणांच्या माध्यमातून तुम्हाला बाबासाहेबांनी सांगितलं मित्रांनो की बौद्ध धर्माचा ऱ्हास का झाला. आता दुसरी गोष्ट म्हणजे हे फक्त प्रश्न बाबासाहेबांनी सांगून इथं सोडलेलं नाही, बाबासाहेबांनी याच्यावरती उत्तरं देखील काढलेली आहेत. म्हणजे इथं ज्या वेळेला इस्लाम तलवारीचं आक्रमण झालं त्यावेळेला बौद्ध भिक्षू जे धर्मगुरू म्हणून इथं कार्य करत होते, बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार करण्याचं जे कार्य करत होते, त्या धर्मगुरूंना पिवळ्या वस्त्रामध्ये म्हणजे चिवरधारी वस्त्रामध्ये आणि मुंडन केलेलं असल्यामुळे ओळखणं सहज शक्य झालेलं होतं इस्लाम लोकांना.
परंतु इथं असलेला जो ब्राह्मणी वर्ग होता तो ॲट अ टाइम दोन गोष्टी करत होता आणि तो वरून वरून ओळखला देखील जात नव्हता. म्हणजे तो एकीकडं पौरोहित्य करत होता आणि दुसरीकडं तो आपली घरगृहस्थी सुद्धा सांभाळून होता. दोन्हीही कामं करणारा जो ब्राह्मण वर्ग होता त्याला इस्लामला ओळखणं शक्य झालं नाही किंवा इस्लामी लोक त्यांच्यावरती आक्रमण ही वरवरून करू शकली नाहीत. आणि म्हणून बौद्ध धम्मामधले जे बौद्ध भिक्षू संपत आलेले होते त्यांचा जो धम्म प्रचाराचा जो भाग होता तो इथल्या सर्वसामान्य बौद्ध उपासकांनी करण्याचा प्रयत्न केला. परंतु दुर्दैवानं असं झालं, बौद्ध भिक्षूंची बौद्ध धम्माच्या विचारावरती आणि आचरणावरती जी पकड होती ती सर्वसामान्य व्यक्तीच्या सर्वसामान्याच्या आवाक्याच्या बाहेरची होती. उपासकांनी प्रयत्न केले परंतु ते त्यांना तेवढं शक्य झालं नाही. आणि त्यामुळंच मित्रांनो बाबासाहेबांनी लक्षात घेतलं की भारतातला बौद्ध धर्म जर पुन्हा लयास जाऊ नये अशी जर तरतूद करायची असेल तर बाबासाहेबांनी धर्मांतराच्या वेळेला काय काय केलेलं आहे आपण नीट लक्षात घेतलं पाहिजे. बाबासाहेबांनी भंते चंद्रमणींच्या माध्यमातून बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि बाबासाहेबांनी स्वतः तिथं उपस्थित असलेल्या लाखो अनुयायांना आपल्या माध्यमातून बौद्ध धर्माची दीक्षा दिली, 22 प्रतिज्ञा सुद्धा दिल्या बाबासाहेबांनी. तिथं उपस्थित असलेले बौद्ध भिक्षू यांच्या माध्यमातून सुद्धा बाबासाहेब धम्मदीक्षा देऊ शकले असते लोकांना, पण बाबासाहेबांनी समाजाला हा मेसेज दिला की बौद्ध भिक्षू हा गरजेचा आहे बौद्ध धम्मासाठी, परंतु जर तो संपवण्याचा प्रयत्न इथं पुन्हा ब्राह्मणी लोकांच्या माध्यमातून झाला तर घराघरामध्ये एक विधी करता एक उपासक जो शिलांचं आदर्शवत पद्धतीनं पालन करणारा जो बौद्ध उपासक असेल त्याच्या माध्यमातून सुद्धा बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार हा झाला पाहिजे. केवळ बौद्ध भिक्षू नाहीत म्हणून बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार थांबता कामा नये. म्हणून बाबासाहेबांनी आपल्या समोर जमलेल्या लाखो अनुयायांना स्वतःच्या माध्यमातून बौद्ध धर्माची दीक्षा दिली आणि 22 प्रतिज्ञा सुद्धा दिल्या. म्हणून मित्रांनो, बाबासाहेबांची जी धम्मक्रांती आहे ती अतिशय महत्वाची आहे, याच कारणाने की बौद्ध भिक्षूंइतकाच अधिकार बाबासाहेबांनी उपासकाला सुद्धा दिलेला आहे. सांगायचं तात्पर्य हे एकच आहे की इथं असलेली ब्राह्मणी व्यवस्था बौद्ध लोकांच्या पाठीमागे अशा पद्धतीने लागलेली आहे, कारण या लोकांचा एक व्याप असा वाढला आहे किंवा उपद्रव या लोकांना, ब्राह्मणी लोकांना असा झाला आहे की वरून वरून ही लोक आता ओळखली जात नाहीत, पण बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार हा भिक्खूंच्याच दर्जाचा करत आहेत. या गोष्टीचीच ब्राह्मणी लोकांना डोकेदुखी झालेली असल्यामुळे बौद्धांच्या विरोधात इतर अनुसूचित जातीचे लोक कशा पद्धतीनं पेटून उठवता येतील, बौद्धांच्या विरोधात सबंध भारतीय लोकांच्या मनामध्ये विष कालवण्याचं जे काम आहे ही प्रस्थापित मंडळी करत असताना तुम्हाला दिसत आहेत. त्याच्याच माध्यमातून एकीकडं बऱ्याच ठिकाणी मतदार याद्यांमध्ये घोटाळे करून तुमच्या मताचा अधिकार ही लोक हिरावून घेताना दिसत आहेत. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या माध्यमातून घोटाळे करून ही नको ती उमेदवारं आपली उमेदवारं निवडून आणण्याच्या प्रयत्नात यशस्वी होताना दिसत आहेत. हे सगळं या लोकांना फक्त राजकीय सत्ता मिळवण्यासाठी ही लोक करत नाहीत. राजकीय सत्ता तर यांच्यासाठी एक साधन आहे. साध्य हे आहे की या लोकांना पुन्हा पुष्यमित्र शुंगाची प्रतिक्रांती जशी केलेली होती बौद्ध धर्माच्या विरोधात, तशीच प्रतिक्रांती आजच्या युगातल्या बौद्ध लोकांच्या विरोधात ही लोक करू पाहतायत. संविधानाच्या विरोधात ही लोक का वागत आहेत? कारण संविधान तुम्हाला बौद्ध धर्माची तत्व शिकवतं आणि त्यामुळंच ही लोक संविधान राजकीय सत्ता हातात घेऊन संविधानाला कशा पद्धतीनं आपल्याला कलुषित करता येईल आणि संविधान आचरणात आणत असताना संविधानाच्याच माध्यमातून इथं असलेल्या आंबेडकरी लोकांचे दमछाट कशा पद्धतीने करता येईल, आंबेडकरी लोकांची गळचेपी कशा पद्धतीने करता येईल हे प्रयत्न करत असताना दिसत आहेत. बरेच लोक आपल्याला म्हणतात की बौद्ध धर्मामध्ये मराठा आला, बौद्ध धर्मामध्ये मातंग आला, बौद्ध धर्मामध्ये बरेच लोक आले तर बौद्धांच्या संख्येमध्ये वाढ होईल आणि आम्हाला जो वाटा मिळतो आहे त्याच्यामध्ये वाटेकरी वाढतील. मित्रांनो, ही कृपा करून अशा पद्धतीची विचारधारा बाळगू नका. आपल्याला महार बौद्धमय करायचा नाही, आपल्याला भारत बौद्धमय करायचं स्वप्न बाबासाहेबांनी दिलेलं आहे. त्यामुळं इथं असलेल्या प्रत्येक जातीतला व्यक्ती हा बौद्ध धर्माकडं आपला धर्म म्हणून बघावा. तुम्ही एकेकाळी बौद्ध होता, एकेकाळी तुम्ही या ब्राह्मणी लोकांच्या व्यवस्थेच्या विरोधात लढलेले क्षत्रिय आहात आणि त्याच वेळेला जी लोक, जे बौद्ध क्षत्रिय ब्राह्मणांच्या विरोधात हरले नाहीत, 21 वेळा परशुरामाने ही पृथ्वी निक्षत्रिय करणे म्हणजे नेमकं काय, तर इथल्या बौद्ध क्षत्रियांच्या विरोधात लढत असताना त्या परशुरामाला 21-21 वेळा लढाया कराव्या लागलेल्या आहेत. आणि ज्या गटाने, ज्या क्षत्रिय लोकांनी ब्राह्मणी धर्माचं समर्थन केलं ती लोक त्या लोकांनी चांगली म्हटली आणि जी लोक ब्राह्मणी धर्माचा विरोध करत राहिली त्या लोकांना महाआरी म्हटलं, म्हणजे आजचे महार. त्याचमुळं महार लोकांचा द्वेष करण्याच्या पाठीमागं काय कारण आहे किंवा महारांच्या विरोधात किंवा बौद्धांच्या विरोधात वेगवेगळे जे काही विचार कलुषित करणारे जे ग्रंथसंपदा ही लोक ब्राह्मणी लोक तयार करत आहेत तर ते याच कारणासाठी करत आहेत की महारेतर बौद्धेतर लोकांच्या मनामध्ये या लोकांच्या विषयी द्वेष भावना निर्माण व्हावी म्हणून या लोकांचा प्रयत्न असतो. तर अशा प्रयत्नांना तुम्ही बळी पडू नका मित्रांनो. हा भारत बौद्धमय करण्यासाठी आपल्याला काय करता येईल? ओबीसी हनुमंत उपरे काकांच्या माध्यमातून एक लाट आलेली होती, त्या लाटेला आपल्याला कसं जपता येईल? त्या कुटुंबांची आजची परिस्थिती काय आहे? ते बौद्ध धर्माप्रमाणे आचरण करत असतील तर त्यांना काय अडचणी येत आहेत? कारण हनुमंत उपरे काकांनी ओबीसी लोकांसारखा एक मोठा जनसमुदाय बौद्ध धर्माकडे आणण्याचा प्रयत्न केलेला होता. ते गेल्यानंतर त्यांच्या मुलाने म्हणजेच संदीप उपरे यांनी मोठा प्रयत्न केला आणि नागपूरमध्ये 2016ला ओबीसी लोकांचं धर्मांतरण घडवून आणलेलं होतं. म्हणून ओबीसी आणि इतर सगळ्या जाती, महारेतर जाती, महाआर महाआरी हे तर अगोदरपासूनच बौद्ध आहेत, तो भाग वेगळा आहे. पण ज्या लोकांना महाआरी लोकांच्या विरोधात उठवून बसवलेलं आहे त्या लोकांना तुम्ही पूर्वाश्रमीचे बौद्धच आहात या समजुतीने किंवा या पद्धतीचा रिअल इतिहास जो बाबासाहेबांनी रिव्होल्युशन अँड काउंटर रिव्होल्युशन मध्ये लिहून ठेवलेला आहे लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवण्याची जबाबदारी आहे. म्हणून मित्रांनो, दसरा महत्वाचा आहे का 14 ऑक्टोबर महत्वाचा आहे या वादामध्ये न पडता दशहरा जे राजा सम्राट अशोकाने लिहिलेले आहेत हे महत्वाचं आहेच आहे, पण बाबासाहेबांनी 14 ऑक्टोबर 1956ला जी क्रांती केलेली आहे आणि त्या क्रांतीच्या माध्यमातून केवळ बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार हा भिक्षूंपुरता मर्यादित न ठेवता दरेकाने दरेकास दीक्षा देण्याचा, म्हणजे बौद्ध उपासकाला जे भिक्षूंप्रमाणे अधिकार दिलेले आहेत, ही क्रांती तुम्हाला महत्वाची वाटत नाही का? त्यामुळं बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार होणं आणि खरा इतिहास या सबंध भारतीय लोकांच्या समोर आणणं हे तुम्हा आम्हा लोकांची जबाबदारी आहे असं मला वाटतं मित्रांनो. The Buddhist India या चॅनलमध्ये आज आपण इथंच थांबूया. माझी कळकळीची विनंती आहे की चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब करायचं राहिलेलं असेल तर खाली सबस्क्राईब नावाचं बटन दिसतं, त्याला कृपा करून प्रेस करावं. शेजारचं बेल आयकॉन देखील ऑलला सेट करून ठेवावं. तुम्हाला ज्या काही गोष्टी वाटत असतील त्या तुम्ही कॉमेंटमध्ये नमूद करायला विसरू नका मित्रांनो. थांबतो. जय भीम, जय बौद्ध राष्ट्र.